काय म्हणतं जानकीराम, आली मग मतदानाची तारीख जवळ नाही रे? मतदान आलं जवळ आता.
हो ना झांगवा, आली ना मतदानाची तारीख जवळ आता. आपल्या विदर्भातल्या काही भागातलं मतदान आहे ना आता 26 तारखेला.
हो राजा, हो आहे. काय म्हणते, मतदान आलं म्हणते का जवळ? कोणाला करता हो जानकीराम भाऊ मतदान?
कोणाला करतो आणि काय करतो हे सांगत असते का रे? गुप्त मतदान पद्धत आहे ना, ते नसते सांगत कोणाला मतदान करतो आणि काय करतो ते. जे आपल्याला पटत त्याला मतदान करायचं आपल्या देशाच्या विकासाच्या दृष्टीनं.
हो ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना. मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते गुप्त ठेवावं. ते काही असं सार्वजनिक जाहीर करू नये माणसानं.
हो राजा, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे, माहीत चुकलं.
आलं आता 2-3 दिवसानं मतदान.
काय राजा, माय मतदान करणं होते का नाही होत काय माहिती. त्या दिवशी मला कामही आहे. कामं तर प्रत्येकाच्या मागं असते तर बाबू, प्रत्येकाच्याच मागं कामं असते. तर मग का मतदान करू नका माणसानं? असं आहे ना, मग मतदान करत ना मग चालले आपले हे करायले. हं, मतदान करायला पाहिजे लोकशाहीच्या बळकटी करण्यासाठी, मजबूती करण्यासाठी. मतदानाचा जे हक्क आहे आपला ते बजावलाच पाहिजे.
हो, बरोबर आहे झांगोबा, तुमचं बरोबर आहे. मतदान करायला पाहिजे, प्रत्येक भारतीय नागरिकानं मतदान करायलाच पाहिजे.
कामं गिमं असले माणसाच्या मागं तर का कामं धंदे सोडून का मतदान करावं का काय? हा?
मतदान का नेहमी नेहमी मतदान असते का? नेहमी नेहमी असते का मतदान? हा? कामं धंदे सोडून मतदान करावं का काय म्हणतं? आणि असा किती टाइम लागते मतदान करायले? असा किती टाइम लागते मतदान करायले? हा, पायटीत जायचं, मतदान करायचं आणि मग आपले दिवसभर कामं सुरू कोणते आहेत ते? हा.
हो ना, असा काय टाईम लागते मतदान करायले? चालला आपला म्हणून राहिला कामं आहेत मागं, कामं आहेत. किती काही कामं असले तरी मतदान करायला पाहिजे भाऊ माणसानं. हां, आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे ते.
हो ना, आपल्या संविधानानं मतदानाचा हक्क दिला, ते हक्क आपण बजावलाच पाहिजे ना. आपल्याला आपल्या देशासाठी, देशाच्या मजबूती करण्यासाठी, लोकशाहीसाठी आपण मतदान करायला पाहिजे प्रत्येक नागरिकानं.
हो ना, पहा बरं झांगोबाले का म्हातारा माणूस असून मग झांगोबाले माहीत आहे.
आणि असे कोणते काम आहेत रे तुले? हा, येरी तर लयच कामं करतं. जसा काय मतदानाच्या दिवशी म्हणतो मला काम आहे, मतदान करणं होत नाही, काही बोलून राहिला.
हो ना, प्रत्येकानं मतदान करायला पाहिजे. मतदान केल्याशिवाय कसं काय होणार आहे? मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे, लोकांना मतदान केलं पाहिजे. हा.
हो ना, बरोबर आहे ना. लोकांना ते बी जीवावर येते.
हो ना, आपल्या देशाचं सरकार आपल्या मताच्या भरोशावर बनते. आपण मतदान करतो म्हणून बनते. त्या प्रक्रियेत आपण सहभागी व्हायला पाहिजे का नाही? हो राजा, सहभागी व्हायला पाहिजे.
हो ना, म्हणून म्हणून राहिलो, मतदानाच्या दिवशी काही कामं असतील ते घंटाभर बाजूला ठेवायचे आणि मतदान करायचं.
हो, करावंच लागेल बाबा, मतदान करावंच लागेल. कामं तर काय आपले नेहमीच चालू आहे, तर रोजचेच कामं आहेत, पण मतदान हे काय 5 वर्षातून असते ना, मतदान करावंच लागेल.
आणि गडे हो, तुम्ही बी येत्या 26 तारखेले आपल्या मागं कोणतेही जरी कामं असले तर मतदान अवश्य करा.
आम्ही मतदान करतो.
तुम्ही बी मतदान करा.